तर बघा आता झाली संध्याकाळची वेळ.
पण ह्याच्यावरती राडा आहे राडा.
हं? खुर्चीवरचे कपडे आहेत थांब मी तिथे साईडला सरकून. तर संध्याकाळची वेळ झाली. आज मला बनवायचं आहे काळा मसाले भात. तर कसे बनवते ते पण तुम्ही नक्की बघा. आणि तर चला आता व्हिडिओला सुरुवात करू आपण. तर तुम्हाला दाखवते त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे. एक मध्ये मध्येच असतं. बघा भातासाठी इथं घेतला आहे कांदा, बटाटा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि इथं अद्रक, लसूण आणि खोबरं एक बारीक करून घेतले. इथं आहेत आपले खडे मसाले सगळे, विलायची, दालचिनी, असं तमालपत्र, ते आपलं आहे दगडी फूल, आणि इथं आहेत आपले तांदूळ, आणि इकडं आहे आपले सर्व प्रकारचे मसाले आहेत. तर इथं कुकर ठेवला आहे मी गरम होण्यासाठी. तर बघा आता मस्त असं भात करू.
आले.
आले का? तर चला आता आहे ना कुकर गरम झाले. आता सगळ्यात अगोदर आपण त्याच्यामध्ये ना काय टाकून घेऊ, तेल. है ना प्रिशू, का बनवते तू?
हम्म. ए मला येतं का कुठं? मी छोटी आहे ना, मी दुसरी आहे अजून.
बरं बरं चला चालतंय. थोडंसं आहे ना भाताला आणि थोडंसं तेल आहे ना जास्तच वापरायचं, कारण तेल जास्त वापरलं तर भात चांगला होतो.
नो.
एवढा कॅमेरा हलवते तू, सरक सोड सोड. तर चला आता तेल मस्त असं गरम झाले. आता त्याच्यात सगळ्यात अगोदर आपण घेऊ जिरे टाकून, नंतर मोहरी, नंतर कढीपत्ता, खडा मसाला, नंतर घेऊ कांदा टाकून. तर तेल जरा जास्त गरम झालं आपलं, त्याच्यामुळे मी गॅसवरून खाली कुकर उतरून घेतला. नक्की एकदा तुम्ही पण ट्राय करा बरं का. काळा भात म्हणजे काय, सकाळी ना काळ्या मसाल्याची वाटाण्याची भाजी बनवली होती, मग ती भाजी शिल्लक आहे ना, मग त्याच्या बस मस्त भात तयार होतो आणि एकदम टेस्ट लागते. भातासोबत काय काय दही पण खातात, कारण दही पण छान लागतं भातासोबत. पाहू शकता नॉर्मल आपण लाल तिखट टाकलेलं आहे याच्यामध्ये. सगळं मिक्स करून घेऊ, थोडीशी हळद टाकू. का गं पिल्लू, प्रिशू काय झालं गं? काय नाही बाबा, काय नाही. तर चालते, त्याला थोडी हळद पण टाकून घेतली. आता मस्त असं परतवून घेऊ. आ हा हा काय मस्त वाटतंय.
आता याच्यामध्ये आपण घेणार आहोत तांदूळ ॲड करून आणि नंतर भाजी टाकणार आहोत. तर बघा आता तांदूळ पण टाकून घेतले आणि मीठ कसं आपण भाजीला टाकलेलं राहतं जास्त, त्याच्यामुळे मीठ थोडंसं प्रमाणातच टाकायचं. तर आता आपण घेऊ याच्यामध्ये भाजी टाकून. मस्त भात लागतो ना हा. तर आता आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ. पाणी टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकू वरून, नंतर झाकण लावून देऊ. तुम्हाला दाखवते मी भात तयार झाल्याच्यानंतर कसं बनतो ते. तर लोणचं राहिलं बघायचं.
हे बघा.
अजून दोरच निघाला त्याचा.
हो का, आता ह्याच्यात काय सरप्राईज आहे बघू आता आपण. खोललं, चला बघा सरप्राईज भेळ.
भांडी घासायची नुसते.
बघा बरं आता काय भेळच नाही का बाहेर.
याच्यामध्ये फक्त म्हणजे याच्यामध्ये पण कांदा वगैरे टाकलेला आहे का?
पप्पा बाहेर
काय मी नाही पाहिलं ते दिलं पॅकिंग एक साईडला आहे आणि एक साईडला पॅकिंग आहे.
तो का नीळ निघली.
हो हो हो.
मी म्हणलं होतं भेळ निघली.
हम्म कसं काय?
बघा मग अशी भेळ आहे. तुम्हाला आवडते का भेळ खायला?
कुणाला?
हो.
पप्पाला. पप्पाला का? किती हळूच बोलत आहे त्यात ऐकायला जातं मॅडम.
नाही जात. बघा
तुला कुरडी देऊ खायला नसते.
नको.
कांदा बिंदा नाही टाकून देत.
थांब.
हम्म देऊ का?
फरसाण पापड्याला आवडतं मला.
हम्म
मग अशी भेळ आहे आणि मला हेवाळी पापडी खूप आवडते. तुम्हाला आवड
पाठवून थोडं.
तुम्हाला आवडते असते तर सांगा मग.
मी दिसते का?
हो.
मग आता भेळ मम्मी आहे ना पात्याला ते ना ती टाकू राहिली. काय बरं ग मम्मी?
आता मिक्स करू ना आता आपण.
मिक्स करायची.
हम्म.
लईच भेळ दिली काय ना त्यांनी?
हम्म?
त्यांनी लईच भेळ दिली.
हम्म. मग काय मटेरियल मटेरियल टाकून सगळं त्याच्यात.
हां. तो का तिकडं मटर राहिले दिसलं का?
गाठ
हो का?
हम्म?
असे पप्पा विविध काही सारे अन्न तसं राहतात. आम्हाला फोन करून सांगतात काय आणायचं काही नाही.
हो. त्याच्यात मिक्स नाही होऊ शकत. आता दुसरी प्लेट.
हो का मम्मी? काय म्हणले आता? आता ह्याच्यात मिक्स नाही होणार, बळच टाकून ठेवलं.
त्याच्यात ठेवतो ना तुला करून खायला.
बघा, मला इतकी पापडी आणि फरसाण आवडतं ना. बघा तिकडं, तिकडं बघा मम्मी काय करू राहिला.
होय हो? ओ, तुम्ही काय करताय?
आला ओके पप्पा.
ए,
मग
<laughs>
सगळी बनवली काय?
मग काय एकदाच खायची, काय डबल डबल खातेत काय मग? होय.
नाही नाही.